सदलगा शहर परिसरातील दूधगंगा नदीच्या पूरस्थितीचा एनडीआरएफ टीमकडून आढावा व पूरग्रस्त भागातील लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याच्या सूचना. चिक्कोडी तालुक्यातील सदलगा या शहराजवळ वाहत असणाऱ्या दूधगंगा नदीला मोठा पूर आला असून सदलगा शहर परिसरातील शेतमळ्यात पाणी शिरले असून किसान ब्रिज खालून देखील पाणी वाहत आहे. या गंगा नदीच्या पाणलोट क्षेत्रात सततधार पावसामुळे नदीची पाणी पातळी तासातासाला वाढत आहे. त्यामुळे सदलगा शहरातील दाखल झालेल्या एनडीआरएफ टीमचे आज पुराने वेढलेल्या भागाची होडीने पाहणी करून संबंधित भागातील लोकांना वेळीच स्थलांतरित करण्यासाठी सूचना दिल्या. या पाहणी पथकामध्ये सदलगा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक शिवकुमार बिराजदार, एनडीआरएफ टीमचे इन्स्पेक्टर बबलू विश्वास, अग्निशमन दलाचे अधिकारी हनुमंत नरगुंडे, सदलगा नगरपालिकेचे मुख्याधिकारी शिवानंद भोसले, चिकोडी वन विभागाचे अधिकारी श्रीशैल भावने, रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे अधिकारी चंद्रशेखर, रामलेखा अधिकारी नीलकांत खाडे, सदलगा केईबी डिपार्टमेंटचे कुमार लकुळे, सामाजिक कार्यकर्ते अतिक्रमण पाटील, पत्रकार कैलास माळगे, अण्णासाहेब कदम, सुयोग किलेदार, तात्यासाहेब कदम, भूषण खोत, सदानंद मुतनाळे, बसवराज कोळी, सलीम सनंदी, अकबर सनंदी या सर्वांसमेत होडीने जाऊन पाटीलमळा, कमतेमळा, कनंगलेमळा, कोल्हापुरेमळा, पडारमळा इत्यादी परिसराची पाहणी करून संबंधित भागातील लोकांना सुरक्षित स्थळी जाण्यासाठी आवाहन करण्यात आले. आता तूर्त स्थिती नियंत्रणाखाली असून सदलगा शहरवासियांना पुराचा धोका तूर्त तरी नसल्याचे एनडीआरएफ टीमचे कमांडर यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले. या प्रसंगी सदलगा शहरातील नागरिक मोठ्या संख्येने एनडीआरएफ टीमने केलेल्या महापुरातील पाहणी कार्याचे कौतुक करीत आहेत. त्याचबरोबर चिकोडी तालुक्यातील सदलगा शहराजवळ वाहणाऱ्या दूधगंगा नदी पुराची परिस्थिती अनेक वर्षे कायम असून या पूरस्थितीचा सामना करण्यासाठी केंद्र सरकारने एनडीआरएफ टीमच्या एका तुकडीचे सदलगा शहरी कार्यालय करावे, त्यामुळे पूरबाधित क्षेत्राला तातडीची मदत मिळू शकेल, अशी मागणी सदलगा या शहरातील सामाजिक कार्यकर्ते अतिक्रमण पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केली.
विश्वास 10 एनडीआरएफ। मैं विजयवाड़ा से मेरा एक टीम के साथ यहाँ पे आया हूँ और वर्तमान में सदलगढ़ में रुका हुआ हूँ। आज हमने पूरा जो सदलगांव एरिया है और उसका नियर बाय जितना भी एरिया है, हमने उसमें रैकी किया हो, उसमें विजिट किया हो। वर्तमान में आप लोग देख सकते हैं कि यहाँ पे पानी हो रहा है बहुत ज़्यादा और महाराष्ट्र में भी बहुत ज़्यादा पानी हो रहा है, तो पानी ऊपर से आ रहा है, बट वर्तमान में सिचुएशन नॉर्मल है। हमने लोकल पुलिस के साथ और ऑफिस के थ्रू जितना भी स्टाफ है, तहसीलदार ऑफिस के थ्रू हमने अभी जस्ट एरिया को विजिट किया हो। सिचुएशन नॉर्मल है, आप लोगों का पैनिक होने का कोई ज़रूरत नहीं है। एनडीआरएफ 24 आवर्स के लिए अलर्ट रहता है और किसी को भी कोई प्रॉब्लम हो तो हमें कॉल कर लीजिए, हम आप लोगों को सेवा के लिए जल्दी से जल्दी आप लोगों के पास पहुँच जाएंगे। सबको thank you.